प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
अतिवृष्टीमुळे संपूर्ण पंजाब राज्य प्रभावित झाले. यामुळे येथील लोकांचा खाण्यापिण्याचा प्रश्न देखील निर्माण झालाय. या पार्श्वभूमीवर अतिवृष्टीमुळे प्रभावित झालेल्या पूरग्रस्तांना येवलेकरांनी मदतीचा हात पुढे करत आला हजरत ताजुल फहुल अकॅडमीच्या वतीने खाद्यसामग्री पाठवण्यात आली. तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांनी हिरवा झेंडा दाखवून खाद्यसामग्री भरलेली गाडी पंजाबच्या दिशेने रवाना केली. सदर अकॅडमीच्या कार्यकर्त्यांनी तीन दिवस अहोरात्र मेहनत करून ही खाद्यसामुग्री जमा केली आहे. सामाजिक कार्यकर्ते दादा फिटर, मौलाना नदीम राजा, मुजीब शेख, फैयाज कादरी, तौफिक शेख, फारुख लारा आदींनी यासाठी परिश्रम घेतले. तर मुस्लिम समाजाने पंजाबमधून पूरग्रस्तांना मदतीचा हात देऊन सामाजिक सलोख्याचा आणि माणुसकीचा संदेश दिलाय, अशी प्रतिक्रिया पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांनी दिली. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी हुसेन शेख, येवला.
ओके.
आज या ठिकाणी येवला येथील अ, मुस्लिम समाजाकडून पंजाब अ, येथील अ, अतिवृष्टीमुळे जे लोकांचं नुकसान झालं आहे, तर त्यांच्यासाठी अ, खाण्याचे जे फूड पॅकेट्स आहेत ते येवला येथून अ, पाठवत आहेत. एक अ, चांगलं उदाहरण येवला येथील मुस्लिम समाजाच्या लोकांनी अ, अ, सेट केलेलं आहे. मी सर्वांचे अ, खूप खूप आभार आहे आणि त्यांचं अभिनंदन करतो.
येवल्यातील जे पंजाबमध्ये जे मोठ्या प्रमाणात अ, पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली, त्यामुळे येवल्यातील नागरिकांनी एक स संमतानी त्यांनी मदत म्हणून येवल्यातून हे सामान पाठवण्यात येत आहे. हे सामान सर्व स- नागरिकांनी आपल्या मदतीने इथे आम्ही आम्हा आमच्यापर्यंत पाठवलं आणि आम्ही त्यांचे धन्यवाद देतो. ताजुल फुल अकॅडमी येवला यांच्याकडूनही त्यांनी कार्यकर्त्यांनी खूप मदत केली. या सामानात सर्व जीवनावश्यक वस्तू, जे त्यांना लागणाऱ्या वस्तू पाठवण्याचा प्रयत्न येवल्या येथून नागरिकांनी केलेला आहे. त्याबद्दल येवल्याच्या नागरिकांचे मी धन्यवाद देतो..